पुणे हा भाजपासाठी प्रतिष्ठेचा लोकसभा मतदारसंघ आहे. सुरेश कलमाडी यांचा राजकीय अस्त झाल्यानंतर भाजपनं या मतदारसंघावर मान ठोकली. दोन हजार एकोणीसच्या लढतीत इथे दिवंगत गिरीश बापट यांनी बाजी मारली होती. यावेळी भाजपचे उमेदवार माजी महापौर मुरलीधर मोहोळ हा चेहरा आघाडीवर आहे. पुणे शहर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. येथील कोथरूड आणि कसबा मतदारसंघातील बव्हंशी मतदान भाजपच्या उमेदवाराला जाते. कसबा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचा विजय झालेला असला तरी यावेळेस हा पत्ता चालणार नाही असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. पुण्यातील लढत प्रामुख्यानं भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे आघाडीचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांच्यात होत आहे. तिघंही महापालिकेत नगरसेवक होते. या तिरंगी लढतीमध्ये वसंत मोरे यांच्यामुळे होणारे मतविभाजन भाजपला पूरक ठरण्याची चिन्ह आहेत. मुरलीधर मोहोळ हा पुण्याच्या राजकारणातला स्वच्छ चेहरा मानला जातो. त्यांचा जनसंपर्क अफाट आहे. बुद्धिजीवी वर्गात ते लोकप्रिय आहेत. राज्याच्या राजकारणात ते देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. मोहोळ यांची उमेदवारी फडणवीस यांनीही प्रतिष्ठेची केली आहे.